कोकणातला प्रत्येक माणूस या एका दिवसाची वर्षभर वाट बघत असतो, ज्या दिवशी देव थेट मंदिर सोडून भक्ताच्या घरी स्वतः दर्शन द्यायला येतो. हो, मी बोलतोय कोकणातल्या शिमग्याबद्दल. मुंबई, पुण्यात कुठेही असलेला चाकरमणी शिमगा आला की गावची वाट धरतो. गावागावातून ढोल ताशांच्या गजरात ग्रामदेवतेची पालखी काढण्यात येते. शिमग्यात देवाची पालखी नाचवण्याचं सुख मी तरी शब्दात सांगू शकत नाही. हा एक सोहळा गावातल्या लहानातल्या लहान लोकांपासून मोठ्यातल्या मोठ्या लोकांना एक करायचं काम करतं. भूतकाळातील तक्रारी विसरून एक करण्याचं काम शिमगोत्सव करतं. कोकणात काही ठिकाणी पौर्णिमेच्या रात्री होम केला जातो, तर काही ठिकाणी पौर्णिमायुक्त प्रतिपदेला होम केला जातो. याला भद्रेचा होम असे म्हणतात. सुमारे दहा ते पंधरा दिवस हा सण कोकणात चालतो. जिथपर्यंत वाडीतली घरं संपत नाही तिथपर्यंत शिमगोत्सव संपत नाही. वाडीतल्या प्रत्येक घरात पालखी जाते. तुम्ही जर कोकणातले असाल तर तुमचा एवढा सुखी कोणी नाही.
कोकणात जन्म घेतला हा अभिमान सुद्धा आमचा.
जर तुम्ही कोकणातले नाहीत तर एका कोकणी मित्राला पकडा आणि पुढच्या वर्षी कोकणातला शिमगोत्सव बघायचा प्लॅन करा.